आपला शेंडीवाला कोंबडा.
नमस्कार, मी umesh patil, Dwit farm YouTube channel तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, कशात तुम्ही सर्व मजेत ना? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना? तर मित्रांनो, आज आपण आलो आहे ते मंदानंद ॲग्रो फार्म आणि हे पुण्यामध्ये शिरूर तालुक्यामध्ये आहे. तर जवळपास तीन हजार या कावेरी गावठी अशा पूर्ण कोंबड्या आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. सर नमस्कार.
नमस्ते सर.
सर, आपला इथला पत्ता काय आहे?
आपण शिरूर तालुक्यामध्ये करडेगाव रा आणि रांजणगाव गणपतीपासून अकरा किलोमीटर आपलं फार्म आहे.
ओके, तर सध्या हा फार्म जो आहे हा किती एकरमध्ये आहे?
सर, आपला हा सगळा फार्म तीन एकरमध्ये आहे.
तीन एकर. आणि सध्याच्या कंडिशनमध्ये किती कोंबड्या आहेत?
आत्ता सध्या आपल्याकडे लाईव्ह स्टॉक अडीच ते तीन हजार लाईव्ह स्टॉक आहे.
ओके. आणि हे आपण इकडे बघत असाल तर लिंबूची इथे पूर्ण लागवड आहे. तसं साधारण किती रोपं आहेत त्याच्यामध्ये?
चारशे झाड आहेत लिंबाची.
चारशे झाड आहेत. आणि ह्याच्यामध्ये हे तुम्हाला कुक्कुटपालन करायला कसं सुचलं?
सर, कुक्कुटपालनाची आपल्याला पहिल्यापासून आवड होती आणि कुक्कुटपालन आणि लिंबू हे दोन्ही पण विषय कसे आहेत माहिती का, रोजचा पैसा देणारे का गोष्टी त्या दोन्ही पण.
बरोबर
लिंब रोज गोळा करा, अंडी रोज गोळा करा आणि रोज पैसे कमवा.
बरोबर. तर तुम्ही हा व्यवसाय म्हणजे कशासाठी नेमका करताय?
मी हा व्यवसाय अंडी आणि मांस विक्रीसाठी करतो.
ओके, मग लोक इथेच येऊन घेऊन जातात की कसं आहे?
हो, आपल्या फार्मवरच सगळी विक्री होती. आपण बाहेर म्हणजे हे काही करत नाही, फार्मवरूनच विक्री होते सगळी.
बरोबर. तर मित्रांनो, इकडे बघत असाल तर पूर्ण इकडे त्यांच्या कोंबड्या वगैरे त्यांनी बागेमध्ये कुक्कुटपालन करणं का चांगलं असतं. तर मित्रांनो बघत असाल तर तुम्हाला आता इकडे एक गवताचं काहीही तुम्हाला हे दिसणार नाही आहे. आणि कोंबड्या ह्या पूर्ण अशा इकडे खातायत, उकरून टाकतायत. आणि सांगायचं झालंच तर सर, याच्यामध्ये लिंबामध्ये तुम्हाला सरासरी वार्षिक किती चारशे झाडातून इन्कम होत असेल?
सर लिंबाचं कसं होतं आहे की मार्केट वर खाली होत राहतं.
ओके.
लिंबापेक्षा मला कोंबड्यांमध्ये जास्त परवडतं.
ओके. तर साधारण इथे तुमच्या इथे कोंबडा आणि कोंबडी काय रेटला जाते?
आजचं सध्याचं मार्केट आपलं चारशे रुपये कोंबडी आणि सहाशे ते आठशे रुपयेपर्यंत कोंबडा जातो आपला.
ओके. आपल्या इथे कुठल्या कुठल्या ब्रीड आहेत?
माझ्याकडे आत्ता प्युअर गावठी, सोनाली, कावेरी ह्या ब्रीड आहेत आणि भविष्यात मी आपलं कडकनाथ, बट्टेर वगैरे सगळं ठेवण्याचं माझं प्लॅनिंग आहे.
ओके. म्हणजे आपल्याला जो कन्सेप्ट आहे म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्हाला टुरिझम टाईप बनवायचं आहे, ॲग्रो टुरिझम.
हो, Agro tourism.
Okay. म्हणजे सरांचा खूप असा चांगला असा कन्सेप्ट आहे. सर आता मी बघतोय इकडे की तुम्ही पूर्ण म्हणजे सांगतात एक पाया बांधणी सांगतात त्या पद्धतीने बांधून आणि पूर्ण असं कंपाऊंड जाळीचं केलं, ते पण दीड इंच गाळा वापरला आहे आणि वर तुम्ही फिशनेट वापरला आहे, तर याचं कारण काय?
सर बरेच वेळेस यू यूट्यूबवर किंवा याच्यावर सांगितलं जातं की आपण जुगाड फार्म करा, पण माझं तर म्हणणं की आपल्याला कंपाऊंडसाठी आणि शेडसाठी एकदाच खर्च करायचा आहे, तो तो तुम्ही व्यवस्थित करा, त्याच्यापासून तुमचे भरपूर नाही का नुकसान टा टा टाळलं जातं.
ओके. बरोबर. ओके. ओके. तर जो तुम्ही पाया जो खोदलेला आहे हा साधारण किती आतमध्ये खोदलेला आहे?
साधारण हा तीन साडेतीन फूट खाली पाय आहे, कारण घूस आणि मुंगूस हे फार फार तर एक दीड फुटापर्यंत किंवा दोन फुटापर्यंत उकरून बिळं करतं.
बरोबर. ओके. तर हे किती वर्ष झाली तुम्ही हे पूर्ण कंपाऊंड केलं होतं?
आता हे कंपाऊंड करून मला कमीत कमी सात ते आठ वर्ष झाली तसे.
ओके. मग त्यावेळेस तुम्हाला किती खर्च आला होता?
तसा मला पूर्ण कंपाऊंडला चार लाख रुपये खर्च आला होता, कारण आपण ज्यावेळेस पोल्ट्री बांधायला घेतो तर पोल्ट्री बांधायला आपला द आठ ते दहा लाख रुपये खर्च येतो.
ओके. बरोबर.
पण हे जे स्क्रॅपमधनं उचललं स्टील आहे किंवा हे, याच्यामुळे मला चार ते पाच लाख रुपये खर्च आला होता कंपाऊंडचा.
हम्म, हम्म. ओके. तर मित्रांनो बघू शकता सरांनी काय केलं की तीन फूट आतमध्ये टाकले, म्हणजे हा जो पाया आहे दगड आहे तो आत तीन फूट आहे आणि तीन फुटानंतर हा पूर्ण जवळपास सात ते आठ फुटापर्यंत हे आता एक सांगायचं झालंच तर पाच फुटाची जाळी आहे आणि पाच पाच फुटाच्या वरती ही फिश नेट बोलतात त्याला, ते पण
याच्यावर जरी समजा याच्यावरनं मा मांजर चढली तरी हे हा फक्त त्याच्यामुळे याच्यावरनं मांजर वगैरे आतमध्ये येऊ शकत नाही.
बरोबर. बरोबर. तर तुम्ही बघत असाल तर खूप असं जाड जाडीचं आहे आणि हे पण चार पाच वर्षापासूनच तुम्ही टाकलेलं आहे.
याला पण तेवढं हे ब याच्याबरोबरच बनवले, सहा सात वर्ष झाले आपण.
ओके. म्हणजे मित्रांनो बघत असाल तर ह्या पद्धतीचं तुम्ही नियोजन केलंच तर तुमच्या इथे ज्या समजा नैसर्गिक आपत्ती सांगाल म्हणजे मुंगूस सांगा, घूस सांगा, तर ह्या पद्धतीचं तुमच्या इथे येणारच नाही. आणि बघत असाल तर पूर्ण कंपाऊंड ह्याच पद्धतीने केलेलं आहे आणि ही पूर्ण अशी ही त्यांची बाग आहे. तर आपण पुढचं सेक्शन काय आहे ते बघूयात. सर आपल्याकडे साधारण किती शेड आहेत?
आपल्याकडे आता सध्या दोन शेड आणि ब्रूडर वगैरे त्याची सेपरेट सोय आहे.
ओके. आणि मित्रांनो बघत असाल तर रात्री बसण्यासाठी सरांनी ह्या पद्धतीने पूर्ण जुगाड केला आहे. सर ह्याची लांबी किती, रुंदी किती आहे?
हा आपला शेड सतरा बाय चाळीसचं आहे.
सतरा बाय चाळीसचा. तर मित्रांनो बघत असाल तर हा सुद्धा पूर्ण पक्का असा शेड आहे. इकडे जाळीने कव्हर केलंय, खाली इकडे पत्रा मारलेला आहे आणि हे जुगाड पद्धतीने खाद्यासाठी त्यांनी पाईप लावलाय.
जुगाड बनवलं खायला.
याच्यामध्ये फिडिंग केलं तरी खूप चांगलं असं येतं. सर हे नक्की काय आहे?
सर, हे आपल्या गावरान कोंबड्यांचं अंडी घालण्याचं सेक साठी हे बनवलेले आहेत.
ओके, पण नक्की म्हणजे पाईप आहेत की काय आहे ते?
हे आपले स्क्रॅपमध्ये भेटणारे बारकाय छोटे ड्रम आहेत नाही का
ओके, तर मित्रांनो बघा, तर ह्या पद्धतीने आपण काहीही आता बघा इकडे एक अंड दिलेलं आहे, इकडे कोंबडी एक बसलेली आहे. तर ह्या पद्धतीने मित्रांनो आपण हे करू शकतो.
डब्यांमध्ये.
त्याचबरोबर सर तुम्ही हे काय टाकले खाली?
सर, माझा थोडासा कन्सेप्ट काय असतो माहिती आहे का, की कमीत कमी खर्चामध्ये आपण कुक्कुटपालन केलं पाहिजे.
हम्म. बरोबर.
आता आपल्याला तूच आमच्याकडे भेटत नाही जास्त करून, आणि जर घ्यायचं म्हटलं तर नऊ रुपये किलो दहा रुपये किलोने तूच भेटतो.
हम्म. बरोबर.
तर हे बाजरीचं बन म्हणजे आमच्याकडं बाजरीचं वेस्टेज नाही का, बनग्या म्हणतात, तर ते आता ह्या सीझनमध्ये आपल्याकडं बाजरीच्या बनग्या असतात, उन्हाळ्यामध्ये ज्वारीच्या बनग्या असतात.
बरोबर. बरोबर.
मी त्याचा वापर तूस म्हणून करतो खाली.
तर मित्रांनो बघा, तूसच वापरला पाहिजे अशातला भाग नाही आहे. तर साधारण तुम्ही हे किती दिवसांनी चेंज करता?
सर, आता तुम्ही पाहताय की याच्यामध्ये आपल्याला जोपर्यंत फिफ्टी पर्सेंट सिक्स्टी पर्सेंटपर्यंत हे केक तयार होत नाही तोपर्यंत आपण वापरू शकतो
बरोबर. ओके, तर मित्रांनो ह्या पद्धतीने तुम्हीही सुद्धा ज्वारीची बंकी बनगी, तर ज्वारीची बंगी तुम्ही वापरू शकता.
बनगी.
आणि ह्या सरांच्या कोंबड्या इकडे आहेत. तर आता आपण दुसरं सेक्शन बघू. सर त्या साईडला पूर्ण कोंबड्या आहेत आणि ह्या साईडला तुम्ही पार्टिशनमध्ये पार्टिशन टाकले, तर त्याचं नक्की कारण काय?
कसं आहे सर की कोंबड्या ज्या सेक्शनमध्ये आहेत ना आपल्या, त्या सेक्शनमध्ये त्या गवताची काडी पण उगवून देत नाही आणि आपल्याला त्यांचं खाद्य नियोजन आपल्या फार्मवरच करायचं आहे.
हम्म. बरोबर. हम्म.
त्यामुळे तुम्ही पाहताय की आपण इकडं कंपाऊंड करून टोमॅटो, शेवगा, बाकीचे नाही का, हे त्यांच्या खाद्यासाठी आपण हे कंपाऊंड केलेलं आहे सेप सेपरेट.
बरोबर. हम्म. बरोबर. हां.
आणि आपण सहा महिने कोंबड्या तिकडं पाळतो आणि सहा महिने कोंबड्या इकडं पाळतो.
बरोबर. तर मित्रांनो बघत असाल तर ह्या पूर्ण इकडे टोमॅटोचं आहे. ह्या साईडला पूर्ण टोमॅटो आहेत. आणि सर इकडे हे जे दिसतंय हे इकडे काय आहे?
सर, आपल्या कुक्कुटपालनामध्ये आलं, लसूण, हळद वगैरे याचा भरपूर हे होतो आणि आपण बाहेरून आणण्यापेक्षा आपण ते स्वतःच्या फार्मवर जागा आहे म्हणून स्वतःच तयार करतो.
हम्म. ओके, तर मित्रांनो बघत असाल तुम्ही तर इकडे पूर्ण सरांनी लसूण लावलेलं आहे. ह्या इकडे लसूण आहे, तिकडे आहे, त्या साईडला पूर्ण असं लसूण आहे. आणि इकडे सुद्धा मध्ये मध्ये बघत असाल तर पपईची लागवड केलेली आहे. तर सर पपई लागवड करण्याचं कारण काय?
सर, पपईमध्ये जे विटॅमिन्स वगैरे आहेत ते कोंबड्यांसाठी खूप चा चांगले असतात आणि पपईचं पाला किंवा पपईचं फळ, बिया कोंबड्या खूप आवडीने खातात.
हम्म, हम्म. ओके. तर मित्रांनो हा सुद्धा खूप असा जुगाड आहे आपल्या कुक्कुटपालनामध्ये, कारण आपल्याला पपईची पानं तुम्ही बघत असाल तर कोंबड्या भरपूर अशा आवडीने अशा खात असतात. तर ह्यासाठी सरांनी इकडे पपईसुद्धा लावले, लसूण लावलं आहे. सर, हा कुठला ग्रास आहे?
सर, हा नेपियर ग्रास आहे. हा शक्यतो म्हणजे आपल्या कुक्कुट पालनापेक्षा शेळी पालन किंवा गुरंपा याच्यामध्ये गाई पालनमध्ये जास्त केला जातो.
हम्म. ओके,
पण हा नेपियरमध्ये आपल्याकडं प्रो प्रोटीन पर्सेंटेज भरपूर भेटतं आहे.
बरोबर. कसं आहे, जर कोंबड्यांना हिरवं पाहिजे मग ते काहीही असू दे, कोंबड्या ह्या खूप आवडीने अशा खातात. तर आता बघा सरांनी इकडे टोमॅटो तोडून टाकलेत, तिकडे लगेच कोंबड्या ह्या कशा खायला आल्या. तर ह्या पद्धतीने मित्रांनो आपण खाद्याचा जो खर्च आहे तो आपण कमी करू शकतो. त्याचबरोबर इकडे तुम्हाला दिसत असेल तर इकडे शेवगासुद्धा आहे आणि शेवग्याची लागवड सुद्धा सरांनी केलेली आहे. तर सर, शेवगा लागवड करायची तुम्हाला काय आयडिया सुचली?
कुक्कुटपालनामध्ये जर सगळ्यात महत्त्वाचं झाड जर म्हणत असेल तर मा माझ्या हिशोबाने शेवगा आहे, कारण त्याच्यामधनं त्याला कुक कोंबड्याला कॅल्शियम, बा बाकीच्या विटॅमिन बी टाईपचे सगळे मिनरल्स वगैरे सगळे भेटतात शेवग्यामधनं.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर. ओके. आणि आपला मेन आपला कन्सेप्ट आहे खाद्याचा खर्च कमी करणं.
खाद्यावरचा खर्च कमी करण्यासाठी आपल्याला मेन कन्सेप्ट, पण ऐका, खाद्यावरचा खर्च कमी करणं हा आपला मेन कन्सेप्ट आहे, पण आपण हे ग्रीन फोडर फक्त तीस पर्सेंट देऊ शकतो, याच्यापेक्षा जास्त नाही.
हम्म, हम्म, हम्म. ओके.
नाही तर लोक बऱ्याच जणांचा गैरसमज होतो की भरपूर झाडं लावून कोंबड्या पाळा, हे चुकीचं आहे.
बरोबर. आणि बाकीचं तुम्ही खाद्याचं नियोजन कसं पद्धतीने करता?
सर, आमचा एम I D C परिसर आहे आणि भरपूर मेस वगैरे किंवा कॅन्टीन वगैरे आहेत, आम्ही त्यांचं कॅन्टीन वेस्ट वगैरे आणतो.
हम्म. हम्म. ओके. मग साधारण तुम्ही रोजच्या रोज वेस्टेज आणताय की कसं करताय?
नाही, रोजच ते रोजच आणावं लागते सर.
ओके. तर सर वेस्टेजसुद्धा आणतायत आणि तुम्ही शेवग्याची लागवड इथे बघत असाल, शेवगा, पपई, लसूण, तर हे पूर्ण सरांची तीन एक तीन एकर आहे ना? तीन एकरमध्ये सरांची पूर्ण अशी बागायत आहे आणि खरंच खूप सुंदर असं नियोजन आहे मित्रांनो. सांगायचं झालंच तर एवढा जर लसूण निघाला तर त्यांना वर्षभर कुक्कुटपालनामध्ये कसलंच टेन्शन नाही आहे. आणि सर इथे हे दिसतं हे काय आहे?
सर, एक आपल्या कोंबड्यांसाठीच मेथीची भाजी केलेली आहे, गाजर मेथी वगैरे नाही का.
ओके. ओके. तर इकडे बघत असाल तर कोंबड्यांसाठी हे सुद्धा खाद्याचं नियोजन केलेलं आहे.
मार्केट वेस्ट असण्या आणण्यापेक्षा आपल्या घरची भाजी.
ओके. म्हणजे <laughs> हां, ते पण खूप चांगलं आहे. आणि इकडे काय लागवड केली?
आता हे ला कोथिंबीरची लागवड केलेली आहे.
ओके. म्हणजे मित्रांनो बघत असाल तर पूर्णच्या पूर्ण नियोजन सरांनी खूप चांगल्या पद्धतीने केलं आहे. आणि सर इथे एक आपल्याला जुगाड दिसतोय, ते ह्या जुगाडमध्ये नक्की काय आहे?
सर, आपण म्हणजे आपल्या आपल्या शेतीमध्ये आपण प्रयोग करत असतो.
बरोबर.
तर हा बी एस एफच्या प्लॅनसाठी मी पहिला जुगाड केलं होता.
ओके.
पण काय होतंय, जुगाड पद्धतीने काम केलं तर ते थोडा वेळ सक्सेस होतंय, कंटिन्युअस चालत नाही.
हम्म. बरोबर. हम्म, हम्म, हम्म.
तर याच्यामध्ये आपण लार्वे वगैरे तयार करत होतो, पण याचा खूप म्हणजे त्रास होत होता, वास वगैरे मारणं नाही का, हे करणं.
ओके. हम्म, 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 हम्म.
त्याच्यामुळं आता आपण बी एस एफचा सेपरेट स्वतः प्लॅन्ट तयार केलेला आहे.
ओके, तर जरा ओपन करून दाखवा ना काय कन्सेप्ट आहे. मित्रांनो बघा, याच्यामध्ये तुम्हाला हाड वगैरे दिसत असतील. तर या पद्धतीने सरांनी हे नियोजन केलं होतं, पण ते सक्सेस नाही झालं. सॉरी, बी एस एफ जर करत असाल तर आपण आपल्या फार्ममध्ये करू शकतो का?
सर बी एस एफ जर करणार असेल आपण तर फळं किंवा भाजीपाला वेस्टेज आहे ना, त्याच्यावर तुम्ही करा.
हम्म. हम्म.
फार्ममध्ये केलं तरी चालतंय, पण आपण ज्यावेळेस पोल्ट्री वेस्टेज वगैरे किंवा नाही का चिकन वेस्टेज हे आणून करत असेल, फार्मपासून खूप लांब करा, तर खूप वास येतो त्याचा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. ओके ओके, ठीक आहे. तर मित्रांनो बघत असाल तर पूर्ण अशी बागायत आहे आणि खरंच खूप सुंदर कंपाऊंडही व्यवस्थित आहे. त्याचबरोबर सर इकडे जे आहे ते इकडे तलाव आहे ना आपला, शेततळ आहे.
शेततळ आहे आपलं.
तर शेततळा करण्याचं कारण काय?
सर आपण ठिबक सिंचनद्वारे पूर्ण क्षेत्राची सिंचाई करतो आणि त्याच्यासाठी आपला म्हणजे इथं पाणी स्टॉक म्हणून आपण शेततळ केलं होतं.
बरोबर. ओके. मग आता याच्यामध्ये तुमच्या इथे साधारण किती बाय कितीचा तल तलाव आहे हा?
हे आपलं अकरा गुंठ्याचं शेततळ आहे, पंचवीस फूट खोल आहे, अकरा गुंठ्याचं शेततळ आहे.
ओके. हम्म.
पण याच्यात पण सर एक विषय काय माहिती आहे का, की याच्यात सुद्धा मी मासे पाळले.
ओके. हम्म. ओके, म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्ही प्री प्लॅन केलात प्रॉपर अशा, म्हणजे भविष्यामध्ये तुमच्या इथे लोक येणार, त्यांनाच तुम्ही इथले मासे पकडून इथेच खायला देणार. हा खूप चांगला असा कन्सेप्ट आहे.
अगदी अगदी सर.
तर मित्रांनो बघत असाल तर हे अकरा अकरा गुंठ्यामधलं हे शेततळं आहे. आणि साधारण याला खर्च किती आला होता सर? हे बघा. आणि सरांनी ऑक्सिजनसाठी खूप चांगला जुगाड केलेला आहे. इकडे बघत असाल त्या पद्धतीने. सर आपण कसं आहे की बऱ्याच ठिकाणी गेल्यावर सध्या राजहंस आपल्याला मोठ्या प्रमाणावर बघायला मिळतात, म्हणजे कमीत कमी प्रत्येक फार्मवर एक तर राजहंस असतोच. तर तुम्ही इथे ठेवण्याचं कारण काय?
सर राजहंस म्हणजे आपली सिक्युरिटी सिस्टीम टाईप काम करतात, की आता तुम्ही पाहत असाल की आपण इथं आता उभं राहिलो, त्यांचा आवाज पण भरपूर येतोय.
ओके. बरोबर.
तसं कुठलाही जंगली प्राणी किंवा बाकीचं म्हणजे राजहंस सोडून दुसरे कुठले हे आले तर ते आपल्याला अलर्ट करतो आरडाओरडा करून.
हम्म. बरोबर. आणि मित्रांनो बघत असाल तर केळी खाण्यासाठी कशा पद्धतीने हे करतात. आणि हे तीन मादा <laughs> आणि एकाने इकडे केळीची काय वाट लावली तुम्ही बघत असाल. या पद्धतीने केळीची लागवड तुम्ही करू शकता. खूप आवडीने अशा कोंबड्या ह्या खातात आणि राजहंसही खात आहेत. तर
महिन्यातून एक दिवस आपण केळी कापून टाकतोच, म्हणजे हे काढलं.
हां हां सर, हा जो सेक्शन आहे हा तुम्ही कशासाठी केला आहे?
सर हा आपण बी एस एफ म्हणजे का काळी सैनिकी माशी larvae,
Larvae. Okay. Black soldier fly.
black soldier fly, हा सेक्शन आपण त्याच्यासाठी केला आहे.
Okay ओके
कोंबड्यांचा एकदम आवडतं खाद्य.
ओके. तर ह्याच्यामध्ये तुम्ही लार्वे ठेवणार आहेत
हो, इकडे आपण लार्वे स्टोअर करणार आहे. याच्यामध्ये हा मीटिंग चेंबर आहे.
मीटिंगसाठी? ओके, म्हणजे डार्क केज बोलतात तो हा आहे,
डार्क केज छोटा बॉक्स असतो, पण मीटिंग चेंबर म्हणजे डार्क केजमधनं हा लव केज.
म्हणजे लव लव केज लव केज. ओके, तो हा लव केज आहे मित्रांनो. तर साधारण याला खर्च किती आला?
तसं जास्त नाही, एक बारा हजार रुपये खर्च आला याला फक्त.
ओके, तर ह्या पद्धतीने सरांनी हे नियोजन केलं आहे आणि नक्कीच काही येत्या काळामध्ये ते बी एस एफची इथे फार्मिंग करणार आहेत. सर, कसं आहे, सध्या बरेच लोक कुक्कुटपालन करतायत, तर तुम्ही त्यांना काय सांगाल?
मी तर त्यांना शंभर टक्के सांगेल की कुक्कुटपालन तुम्ही चालू करा आणि चांगल्या पद्धतीने करा. कुक्कुटपालन करताना आपल्याला कुक्कुटपालन का करायचं आहे हा मेन कन्सेप्ट आहे. एक तर आपण अंड्यासाठी करू शकतो, मांसासाठी करू शकतो किंवा पिल्लं विक्रीसाठी करू शकतो.
बरोबर बरोबर
तर आपला मेन फोकस काय कशावर आहे हे लक्षात घेऊन तुम्ही कुक्कुटपालन करा. कारण मी आता सध्या करतोय ना, तर मी सगळ्याच गोष्टींमध्ये काम करतोय. मी अंडी पण विकतोय, कोंबड्या पण विकतोय आणि पिल्लं अजून विकत नाही, कारण पिल्लं मलाच पुरत नाहीत.
बरोबर. तर म्हणजे कसं मी सांगायचं झालं तर कशा पद्धतीने कुक्कुटपालन त्यांनी चालू करावं?
एक साधं गणित, सोप सोपं गणित सांगतो सर तुम्हाला, की आता मी सुरुवातीपासून कावेरी किंवा या म्हणजे अंडी उत्पादन देणाऱ्या जातींवर काम करत होतो.
बरोबर.
तर त्यांचं सोपं गणित म्हणजे एक शंभर रुपये शंभर पिल्लं घेऊन जर ती संगोपन केलं तर त्यांचा अंडी प्रोडक्शन सत्तर ते ऐंशी टक्के, म्हणजे रोजची सत्तर ते ऐंशी अंडी भेटत होती.
बरोबर.
म्हणजे भेटतात पण, भेटत होती नाही, भेटतात पण. आणि ते अंडं आपल्या बा माझ्या एरियामध्ये दहा रुपयाला जातं आहे, म्हणजे सातशे ते आठशे रुपये रोज माझा फक्त अंड्यांचा चालू होता.
बरोबर बरोबर. आणि फीडवरचा खर्च तुमचा तर असा वेस्टेजमध्येच निघत होता.
आणि फीडवरचा खर्च मी मॅनेज करतो नाही का, की कुक्कुटपालनामध्ये सगळ्यात मोठा प्र प्रॉब्लेम तोच आहे. आपण शेड बनवायला एकदाच खर्च येतो, कंपाऊंड बनवायला एकदाच खर्च येतो, फीडवर रोज खर्च करावा लागतो.
हम्म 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 बरोबर.
मग त्याचं मॅनेजमेंट आपण जर व्यवस्थित केलं, त्याचा खर्च आपण जेवढा कमी करेल तेवढा आपला नफा वाढतो.
हम्म बरोबर. सर, कसं आहे, आता सांगायचं झालंच तर तुमचा फार्म एवढा सुंदर आहे की भविष्यामध्ये आपण इथे ट्रेनिंगचा सेटअप म्हणजे ऑलरेडी आपली ट्रेनिंग झालीच इथे.
कालच झाली
हां, तर तुम्हाला काय वाटतं की आपण इथे ट्रेनिंग कंटिन्यू चालू करावी का?
सर. कुक्कुटपालन चालू करताना सगळ्यात महत्त्वाचा विषय की पहिलं तर ट्रेनिंग घेतलं पाहिजे. की आपण किती कुठलाही बिझनेस बिझनेस करताना पहिल्यांदा ट्रेनिंग घेतल्याशिवाय त्याच्यात काहीच फायदा नाही आहे.
बरोबर बरोबर.
की आता हा जुना कन्सेप्ट लोकांचा नाही गैरसमज आहे की मी कोंबड्या आणतो, पाळतो ग पहिल्या गावरान पद्धतीने.
आता रोग नवीन आलेत,
बरोबर.
कोंबड्या पा पाळायचे म्हणजे पद्धती वेगवेगळ्या झाल्यात.
बरोबर.
पहिले लोक घरातलं फक्त नाही का खरकडं टाकून कोंबड्या सांभाळत होते, आता तसं जमत नाही सर.
बरोबर. बरोबर.
त्याच्यामुळं कोंबड्या पाळायच्या आधी ट्रेनिंग घेणं खूप महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि मी आजपर्यंत दहा वर्ष झाले, सॉरी आठ सात आठ वर्ष झाले मी फार्म चालवतो आहे.
हं.
मी दरवर्षी एक नवीन ट्रे ट्रेनरकडून ट्रेनिंग घेतो.
बरोबर.
पण आमचे umesh patil सर आहेत ना, यांच्याकडनं मी जे ट्रेनिंग घेतलं तर म्हणजे इत्यंभूत माहिती कुक्कुटपालनातली इत्यंभूत माहिती त्यांच्याकडनं ऑनलाईन ट्रेनिंगमधनं आणि ऑफलाईन ट्रेनिंगमधनं भेटते.
हं. बरोबर. ओके. तर आता आपल्या आपल्या ज्या फार्मवर जे ट्रेनिंग झालं ते अ, तुम्हाला कसं वाटलं?
तर ऑनलाईन ट्रेनिंगसाठी सर तुमचं ट्रेनिंगचं मी कायमच फॅन आहे, पण सरांचं ऑनलाईन ट्रेनिंग जे ना ते प्रत्येकाने घ्यावं.
<chuckles>
आणि ऑफलाईन ट्रेनिंगसाठी सर जिथे जिथं हे ठेवतील ना ऑफलाईन ट्रेनिंग, तिथे तिथे प्रत्येकाने व्हिजिट द्यावं. कारण काय होतं, प्रत्येकाचा फार्म फार्म नसतोय, काहींना चालू करायचं असतोय.
बरोबर.
तर ते ऑफलाईन ट्रेनिंगमध्ये फायदे ते होतात की वॅक्सिन कसं करणं, फार्म फार्म कसं उभारणं, हे ऑफ ऑफलाईन ट्रेनिंगमध्ये पा शि म्हणजे पूर्ण पा पाहता येतं. आणि ऑनलाईन ट्रेनिंगचा विषय असा आहे की सरांचं जवळजवळ चाळीस पंचेचाळीस तासाचं ट्रेनिंग आहे ऑनलाईनचं.
बरोबर.
म्हणजे तुम्ही पिल्लू विक आणायच्या आधीपासूनची तयारी ते विक्रीपर्यंतचं नियोजन हे सगळं सर शिकवतात.
हं.
फीड घरीच तयार करतो. हे लेअर फीड आहे आपला, हा गव्हाच्या चपात्यांचा भरडा आहे आपला, म्हणजे कॅन्टीनची चपाती भेटतो ना त्याचा भरडा आहे.
अच्छा. ओके.
इकडं मक्याचा भरडा आहे, इकडं आपली सुकट. म्हणजे तुम्ही जे सांगता ना फीड बनवायचा फॉर्म्युला, तर बऱ्यापैकी तोच वापरतो आम्ही.
बरोबर. ओके. अ, सर, हे इन्क्युबेटर तुम्ही घरच्या घरीच बनवलं आहे?
हो हो सर, आपण घरीच बनवलं आहे incubator,
Fully automatic.
Fully automatic.
साधारण किती अंडी राहतात त्याच्यामध्ये?
सर हे तीनशे अंड्याचा इन्क्युबेटर आपण घरी बनवला आहे.
ओके.
आणि घरी बनवायचं कारण पण सांगतो की आता हे तुम्ही पाहता आपल्या पुढे कोंबडे आहेत गावरान, हे यांची अंडी स्व पिल्लं स्वतः काढतात.
हं. बरोबर. बरोबर.
पण माझ्याकडे तीन चार जातीच्या व्हरायटी आहेत, तर त्यांची अंडी आपल्याला पिल्लं आपल्याला मार्केटमधनं विकत घ्यावं लागतात.
बरोबर. बरोबर.
तर मी माझ्या फार्ममध्ये ती तयार करण्यासाठी हा इन्क्युबेटर बनवला आहे.
मित्रांनो बघा, सर पूर्ण ऑटोमॅटिक अंडी फिरत आहे. इकडे पाणी आहे आणि इकडे व्यवस्थित असं फ्रीजमध्येच त्यांनी सरांनी हे इन्क्युबेटर हे बनवलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.